हिंदू पंचांगानुसार यावेळी गुरुपौर्णिमा 10 जुलै रोजी साजरी केली जाईल. आषाढ महिन्याच्या या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदी स्नान करणे आणि दान करण्याचे महत्त्व शास्त्रांमध्ये आपल्याला सांगितले जाते. या दिवशी भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणाची कथा सांगण्याचे महत्त्व शास्त्रांमध्ये सांगितले आहे. या दिवशी पवित्र नदी स्नान केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि तुम्हाला मोठे पुण्य मिळते. गुरुपौर्णिमेचा पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, पौर्णिमा कधी साजरी केली जाणार आहे आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपले 7 जन्माची गरिबी, पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा सर्व संपून जाईल. आपल्या घराची, कुटुंबाची, मुलांची सर्व प्रगती होईल, आपल्या आयुष्याचं सोनं होईल. अशी ही सेवा किंवा याला आपण उपाय देखील म्हणू शकतो. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आपल्या पंचांगानुसार गुरुपौर्णिमा ही 10 जुलै रोजी म्हणजेच वार गुरुवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. पौर्णिमा तिथी 10 जुलै रोजी पहाटे 1:36 सुरू होईल आणि 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपेल. त्यामुळे उदया तिथीनुसार 10 जुलैला पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. आता गुरुपौर्णिमेचं महत्त्व बघायला गेलं तर सुमारे 3000 वर्षापूर्वी वेदव्यासजी यांचा जन्म आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता. म्हणूनच दरवर्षी हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस वेदव्यासजींना समर्पित आहे. या दिवशी त्यांनी भागवत पुराणाचे ज्ञान दिले आणि गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे देखील म्हणतात. तसेच पौर्णिमा असल्याने या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी गुरूंचा आदर केला जातो आणि त्यांना गुरुदक्षिणा देखील दिली जाते. या दिवशी गुरु आणि वडीलधाऱ्यांचा आदर केला जातो. जीवनात त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. गुरुपौर्णिमेला उपवास, दान, धर्म, उपासनाचे महत्त्व खूप जास्त आहे. उपवास आणि दान केल्याने ज्ञान मिळते आणि मोक्ष प्राप्त होत असतो. गुरुपौर्णिमेला भगवान सत्यनारायणाची कथा करण्यासाठी ब्राह्मणाला तुम्ही बोलू शकत नसाल तर तुम्ही स्वतः अगदी साध्या सोप्या पद्धतीने सत्यनारायणाची कथा वाचू शकता आणि भगवान विष्णूंचा शुभफळ प्राप्त करून घेऊ शकता. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये तुळस, धूप, दिवा, सुगंध, फुले, पिवळी फुले आणि फळे अर्पण करावी. श्रीहरीचे स्मरण करा, तुमच्या इच्छा त्यांना सांगा. भक्तीने पूजा करणे महत्त्वाचे आहे. पूजा केल्यानंतर देवाला विविध प्रकारचे पदार्थ अर्पण करून नमस्कार करा. त्यानंतर आरती करून सर्वांना प्रसाद वाटा. अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा करू शकता. त्यानंतर घरामध्ये तुम्हाला काही प्रभावी सेवा देखील करायची आहे.
मग तुमच्याकडे जर कुलदेवीचा फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल, लक्ष्मी यंत्र असेल, त्याचबरोबर घरामध्ये तुमच्याकडे अष्टलक्ष्मी यंत्र असेल, तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल किंवा लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. कुंकुमार्चन केल्यामुळे देवी लक्ष्मी ही खूप प्रसन्न होते आणि आपलं घर सोडून या कधीच जात नाही. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंना तुम्हाला आणि माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य हा आवर्जून अर्पण करायचा आहे. चंद्राची पूजा करत असताना एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध गाईचं टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, थोडीशी तांदूळ टाकायचे आहे आणि रात्री तुम्हाला याचा अर्घ हा चंद्रदेवांना द्यायचा आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र हा बळकट होतो आणि आपल्याला शुभ परिणाम देत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये या दिवशी श्रीसुक्तमचं पठण हे आवर्जून करावं. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम असेल, कमलास्तोत्रम असेल, विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यासारख्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. गुरुपौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण हा जो एक उपाय आहे तर तो तुम्हाला नक्की आवर्जून करायचा आहे. तुम्हाला गाईला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. गाईला ही वस्तू खाऊ घातल्यामुळे तुमच्या 7 जन्माची गरिबी, पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष संपेल. तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत असेल तर त्या सर्व संपून जातील. आयुष्याचे सोन्यासारखी प्रगती होईल आणि सर्व संकटांचा नाश होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून आंघोळ देखील करायची आहे. आता बघा, आपल्या हिंदू धर्मात आपण पुरातन काळापासूनच गायीची पूजा करत आलेलो आहोत. गायीची पूजा केल्यामुळे आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आणि त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व वाईट वास्तुदोष जे आहेत तर ते देखील दूर होत असतात. तुम्ही खूप कष्ट करताय, उपाय करताय, सेवा करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं, उपायांचं आणि सेवेचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, वास्तुदोष, पितृदोष यामध्ये तो खर्च होऊन जात असेल, घरामध्ये तुमच्या मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, सतत घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल, अशा अनेक तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहे, त्यामुळे जर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी आणि त्याचबरोबर घरातील लक्ष्मी ही स्थिर ठेवण्यासाठी तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
अगदी साधा सोपा उपाय आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. आता तुमच्या आजूबाजूला जर कुठे गाय नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या प्रत्येकाच्याच देवघरामध्ये गाय आणि वासराची मूर्ती असते, तर ते मूर्ती जी आहे तर ती देखील तुम्ही तिचं पूजन करून हा नैवेद्य तिच्यासमोर ठेवू शकता. आता तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर मूर्तीची खरेदीसुद्धा तुम्ही आवर्जून करू शकता. याच व्हिडिओमध्ये मी गाय आणि वासराच्या ज्या वास्तुशास्त्रानुसार आपल्याला मूर्ती पाहिजे असतात तर त्या मूर्ती टॅग केलेल्या आहेत, तर त्या त्या ठिकाणाहून म्हणजेच फ्लिपकार्टवरनं तुम्ही त्या मूर्ती नक्कीच खरेदी करू शकता आणि त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे तर एक प्रकारचा तुम्हाला नैवेद्य तयार करायचा आहे.
आता हा नैवेद्य कशा पद्धतीने तयार करायचा आहे तर काय करायचं आहे बघा, थोडीशी कणिक मळायची आहे, पण कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, तर अळणी कणिक जी असते तर ती मळायची आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्हाला हळद टाकून आणि थोडंसं कच्चं जे दूध असतं तर ते टाकून ही कणिक तुम्हाला मळायची आहे. हे कणिक मळून झाली की त्यानंतर आपल्या घरामध्ये जितके व्यक्ती राहतात, आता सपोज तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती राहतात तर यापासून तुम्हाला 4 चपात्या करून घ्यायच्या. अगदी छोटे छोटे आकाराचे नैवेद्याच्या आकाराच्या जरी केल्या तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. त्यानंतर त्या व्यवस्थितपणे भाजून घ्यायच्या आहे, थंड करून घ्यायच्या आहे. आणि आता पहिली चपाती ठेवायची, त्यावरती तुम्हाला थोडंसं खोबरं किसायचं आहे, वरनं थोडासा गूळ टाकायचा आहे. त्यावरती दुसरी चपाती ठेवायची, थोडंसं खोबरं किसायचं, गूळ टाकायचा, परत चपाती ठेवायची, खोबरं किसायचं, गूळ टाकायचं. अशा पद्धतीने जितके तुम्ही चपाती तयार करून घेतलेल्या असेल अशा पद्धतीने हा नैवेद्य तुम्हाला तयार करायचा आहे. त्यानंतर आता आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा हात त्या नैवेद्याला लावायचा आहे. घरातील लहान मुलं असेल, वयोवृद्ध असेल तर सर्वांचा जो हात आहे त्या नैवेद्याला लावायचा. गाईजवळ जायचं, गाईच्या चारही पायांवरती सर्वात प्रथम पाणी अर्पण करायचं आहे, गाईला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि गाईच्या पाठीला स्पर्श करून तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. तुमचे जर कामं कुठे अडकलेली असेल, ती कामं पूर्ण होत नसेल तर ती कामं पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ही जे नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला थोडंसं पाणीसुद्धा पिण्यासाठी द्यायचं आहे. आता घरामध्ये जर तुम्ही गाईच्या मूर्तीसमोर हा नैवेद्य ठेवणार असाल तर पहिल्यांदा गाईच्या मूर्तीसमोर ठेवायचा आणि नंतर तुम्ही एखाद्या झाडाखाली तो ठेवून दिला तरीही चालेल, जेणेकरून पशुपक्षी तो नैवेद्य खाऊन घेतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.